Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावण महिन्यातील एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातील अजाएकादशी. बघा, प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात. श्रावणातली ही दुसरी एकादशी आहे. पहिली जी एकादशी होती ती पुत्रदा एकादशी होती आणि आता ही उद्याची जी असणार आहे ती अजाएकादशी असणार आहे. प्रत्येक एकादशीचं विशेष असं महत्त्व असतं. एकादशीला आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो, कारण एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यातली त्यात श्रावण महिना असल्यामुळे श्रावणाचं विशेष महत्त्व आहे. त्यातली त्यात श्रावणातली एकादशी म्हटल्यावर आपल्याला बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहे. त्यामध्ये भगवान विष्णूंच्या सेवा आहे, त्यासोबतच छोटे छोटे काही उपाय देखील करायचे आहे, जेणेकरून आपल्या सांसारिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला जर काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. तर चला सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. तर उद्या श्रावणातील अजाएकादशी आहे. उद्या लवकरच उठायचं आहे आणि उठल्यानंतर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा गंगाजल जे असतं ते टाकायचं आहे. बघा, गंगाजल टाकू शकतात किंवा तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर ते देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीही चालतं. दिवाळीच्या दिवसांमध्ये पंचगव्य आवर्जून आपण अंघोळीच्या पाण्यात टाकत असतो वसुबारसपासून. तेच पंचगव्य तुमच्याकडे असेल शिल्लक तर तेही तुम्ही टाकू शकतात किंवा जर तुमच्या आजूबाजूला कुठे स्वामी समर्थ केंद्रातलं साहित्य मिळत असेल तर तिथेही तुम्हाला पंचगव्य सहज मिळेल, तर तुम्ही ते नक्कीच वापरू शकतात. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं ते टाकू शकतात. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर सगळीकडे आपल्याला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, कारण एकादशी विष्णू भगवानांची तिथी आहे आणि आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी विष्णू भगवानांची आराधना करणं, हळदीचे उपाय करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे घरामध्ये हळदीचे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते देखील तुम्ही करू शकतात. हळदीचं पाणी शिंपडू शकतात, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकतात. हळदीने मुख्य दरवाजावर, या व्यतिरिक्त स्वयंपाकघरामध्ये आपल्या देवघराजवळ, तुळशी मातेजवळ, तिजोरीवर तुम्ही हळदीने स्वस्तिक देखील काढू शकता. त्यासोबतच उंबरठ्यावर हळदीचं लेपन वगैरे करून झाल्यानंतर शुभ लाभ आपल्याला मुख्य दरवाजावर लिहायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका किंवा मग तुम्ही त्या दिव्याच्या खालची जी प्लेट आहे त्यावर देखील तुम्ही हळदीने स्वस्तिक काढू शकतात. थोडेसे हळदी कुंकू अर्पण करून, तांदूळ अर्पण करून त्यावर हा दिवा तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने सकाळची आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतर देवपूजेचा जो आपला विषय असतो तो बऱ्याच ठिकाणी सकाळी सकाळी देवपूजा केली जाते, तर काहींच्या ठिकाणी सगळं काही काम आवरल्यानंतर केली जाते. जर जसं तुमच्या घरामध्ये रुटीन असेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण देवपूजा करताना बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला शंखाने अभिषेक करायचा आहे. जसं आपण पळीने अभिषेक घालतो ना पंचामृताचा किंवा दूध पाण्याचा, तर तो आपल्याला शंखाच्या साहाय्याने घालायचा आहे. जेव्हा शंखाच्या साहाय्याने आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालतो किंवा स्वामींना शंखाने अभिषेक करतो तेव्हा निश्चितच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे आणि पवमान सुक्तम देखील म्हणायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाच्या कपाळी आपल्याला हळदीचा एक टिळा लावायचा आहे. जसं आपण अष्टगंध वगैरे चंदन वगैरे लावत असतो त्याच पद्धतीने आपल्याला हळदीचा टिळा लावायचा आहे आणि आपल्या कपाळी देखील घरातील प्रत्येक सदस्याने आपल्या कपाळी हळदीचा एक टिळा लावायचा आहे. जेव्हा आपण कपाळावर हळद लावणार आहोत, हळदीचा टिळा लावणार आहोत तेव्हा निश्चितच आपली निगेटिव्हिटी संपण्यासाठी मदत मिळते, गुरुबळ मजबूत होण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर हा देखील उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. त्यानंतर उद्या श्रावणातला शेवटचा मंगळवार असणार आहे, त्यामुळे कुठल्याच मंगळवारी जर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची सेवा करायला शक्य झालं नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही करू शकतात. अन्नपूर्णा मातेला तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकतात. या व्यतिरिक्त धने अर्पण करू शकतात, तांदूळ अर्पण करू शकतात, अन्नपूर्णा स्तोत्र म्हणू शकतात. छोट्या छोट्या गोष्टी केल्याने अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे इथून मागे शक्य झालं नसेल तर कमीत कमी उद्याच्या मंगळवारी का होईना तुम्ही या सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्या श्रावणातला शेवटचा मंगळवार आहे. त्यानंतर इच्छापूर्तीसाठी भगवान विष्णूंच्या मंदिरात कुठे आजूबाजूला विष्णू लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथेही जाऊन तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही स्वामींच्या मठात गेलात, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल त्या ठिकाणी गेलात तरीही चालेल. तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन हळकुंडाची जोडी म्हणजे दोन हळकुंड घ्यायचे आहे. ते लेकूरबाळे असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर जे भेटले ते तुम्ही घेऊ शकतात. अशा प्रकारे दोन हळकुंड अर्पण करायचे आहे. ते अर्पण करण्यापूर्वी हातामध्ये घेऊन आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे आणि त्यानंतर जी कुठली इच्छा असेल, मग ती लग्नासंबंधी असेल, वैवाहिक समस्या संबंधी असेल किंवा मग इतर दुसरी कुठली समस्या तुमची असेल तर ती इच्छा बोलून किंवा ती समस्या सांगून तुम्हाला ते हळकुंड भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा, भगवान विष्णूंच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही अजून एक छोटासा उपाय करू शकतात. त्या ठिकाणी बसून तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकतात. या व्यतिरिक्त केळीचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, या झाडांची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे, कारण केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान एकत्रितरित्या वास करत असतात. तसंच पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्याच देवदेवतेंचा वास असतो, म्हणून या दोनही झाडांची पूजा आपल्याला एकादशीच्या दिवशी करायची आहे. या दोनही झाडांना तुम्ही चिमूटभर हळद अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त साखर मिश्रित दूध देखील तुम्ही या झाडांना अर्पण करू शकतात. त्यासोबतच त्या ठिकाणी बसून ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र जरी तुम्ही म्हटलात तरीही तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला पितृदोष असेल किंवा पितरांचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी राह मिळावा असं जर वाटत असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून पितृसूक्त, पितृस्तोत्र म्हणू शकतात किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप देखील करू शकतात. याने देखील पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा पिंपळाच्या झाडाखाली देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो तुम्ही मोहरीच्या तेलाचा घेऊ शकतात किंवा साध्या तेलाचा किंवा तुपाचाही घेतला तरीही चालणार आहे.
यासाठी तुम्हाला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि तो दिवा बनवत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा त्या झाडाखाली ठेवायचा आहे. बघा, या व्यतिरिक्त इच्छापूर्तीसाठी आपण देवघरामध्ये एक सुपारी देखील ठेवू शकतो. ती कशा पद्धतीने, तर एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी किडलेली नसावी, अगदी चांगल्या सुस्थितीत असलेली सुपारी आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे अगोदर घरातली असेल तर तीही तुम्ही वापरू शकतात, पण ती खराब झालेली नसावी एवढी काळजी घ्या. किंवा मग तुम्ही विकतही आणू शकतात. एक पाच रुपयाची सुपारी जरी आणली तरीही चालणार आहे. ती जी सुपारी आहे ती धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, त्यानंतर त्यावर पंचामृताने किंवा साधा दुधाने, पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम गणगणपते नमः असं म्हणून त्यावर अभिषेक करायचा. पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि आपल्या देवघरामध्ये दोन विड्याची पानं ठेवून त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवून ही सुपारी ठेवायची आणि त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि एखादी इच्छापूर्ती तुमची होत नसेल तर त्यासाठी प्रार्थना करायची आणि संकल्पयुक्त त्या ठिकाणी सेवा करायची. जसं की अकरा दिवसांसाठी किंवा एकवीस दिवसांसाठी या सुपारीची मी स्थापना करत आहे आणि त्यासाठी मी दररोज न चुकता ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करणार आहे असं म्हणून तुम्ही संकल्प घ्यायचा आणि त्या सुपारीची स्थापना तुमच्या देवघरात करायची. शंभर टक्के त्या दिवसांमध्ये तुमची इच्छा पूर्ण होते. या व्यतिरिक्त नंतर त्या सुपारीचं काय करावं, तर नंतर ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर हा छोटासा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करून बघा. या व्यतिरिक्त तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान नक्कीच करू शकतात. त्यासोबतच आपल्याला सेवा कुठल्या करायच्या, तर बघा संक्षिप्त भागवत ग्रंथ जो आहे त्याचंही पठण तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करता येणार आहे. भगवान विष्णूंची किंवा माता लक्ष्मीची जी काही सेवा आहे ती जर तुम्ही केली तर निश्चितच तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि सांसारिक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तुळशी मातेला देखील आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. जसं की बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण नवीन सबस्क्रायबर जोडले जातात त्यांच्याकरता पुन्हा एकदा सांगत आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला आपल्याला स्पर्श करायचा नसतो, पण आपण लांबून नमस्कार करू शकतो, सेवा करू शकतो आणि तुळशीला काही गोष्टी देखील दुरूनच अर्पण करू शकतो. त्यामध्ये आपल्याला चुनरी अर्पण करता येणार आहे किंवा लाल रंगाचा कलावा जो आहे तोही अर्पण करता येणार आहे किंवा शृंगाराची एखादी गोष्ट जरी तुम्ही तुळशी मातेला अर्पण केली तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त पाणी मात्र आपल्याला तुळशीला घालायचं नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं, तर ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय तुम्ही करून बघा. जेवढे करणं शक्य हो होणार आहे तेवढेच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, पण मनापासून करण्याचा प्रयत्न करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. त्यासोबतच आता श्रावण महिना संपत आलेला आहे, त्यामुळे आपली जी रत्नांची ऑफर आहे ती अगदी थोडेच दिवस शिल्लक राहिलेली आहे, कारण आपला जो स्टॉक आहे तो आता संपत चाललेला आहे. थोडेच रत्न शिल्लक असल्यामुळे लवकरात लवकर तुमचा रत्न बुक करा आणि तुमच्या घरी घेऊन जा. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील कुरिअर सर्व्हिस पुरवली जाते, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल किंवा महाराष्ट्राबाहेर असाल तरीही तुम्हाला घरपोच रत्न मिळणार आहे, तोही फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. त्यामुळे लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. त्यासोबतच तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर कुंडली मार्गदर्शन फक्त आणि फक्त दोनशे एक रुपयामध्ये करून मिळतं, तर त्यासाठी देखील तुम्ही संपर्क साधू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.